दोघा नवरा बायकोनं कुलप लावून पशार झाले ती. हा, आणि मेन मेन अजून घराला स्वयंपाकाची खोली आणि ही माझ्या कपाटाची खोली, कारण माझं कपाटच आहे यात, त्यामुळे माझंच म्हणणार आहे आता मी. हा, तुम्ही किती बी काय बी करा, हा, पण मी कपाट ही तोडणार म्हणजे तोडणार, मी आपटणार अशी. दरवाजा फुटल नाही कुलूप फुटल, मला काय घेणं देणं. अजून दोन कुलप हुडकाय जाते, दोन कुलप, दोन कुलप पडली, आणलीच नसतील. उगा मोठाड बोलते ती, दोन कुलप पडली, एवढा कुठं त्यांच्याकडे पैसा आहे, नुसती बोलते ती मोठाड. काय म्हणते ती की बोलणंच मोठाड आहे, पैसा नाही, किसात नाही दमडीन. मला म्हणते ती की हे असं म्हणले आणि मन माझी हिना मी अर्धी. हा नाही, किती बी कुलप लावा तुम्ही, काय बी करा, पण तुम्ही कुलप लावले ना, आता मी बी इथनं बाजरीनं उठतच नाही. आता तू तर कशी स्वयंपाक करते मलाही बघायचा, कर तू बी स्वयंपाक. हा, मला नाही तर तुला कसं, नाही नाही, मला नाही तर तुला कशी जाऊन देईल ग मी? होय, पण मी
मला कुलप तुटणार नाही असली कुलप माझ्या भावाला आणली.
आवा, तुमच्या भावाला आणू द्या काय. आता तुम्हाला गिळायचंय का नाही?
कोणाला?
गिळायचंय का नाही तुम्हाला?
ए फकड्या हातीला खेळायला हातीला.
हा, हाटीलात गिळा. आय कुलपाला पैसे नाही तर तुमचा भाव म्हणाला कुलप पडली, आणलीच नसतील. नुसता भाव मोठा. सकाळपासून उजाडल्यापासून भाव गेलेला, आता ही झाला या. आ तेव्हापासून काय कुलपच आली नव्हती काय? का बाजारात दुकानात नव्हती कुलप कुठं? बोलते ते उगाच मोठाड. हा तू पण मी असं केलंय ना, मी बी बादरीन, तू बी कशी स्वयंपाक करतीन कशी खाती मलाही बघायचं. मी आज इथनं उठतच नाही. हा, उठतच नाही मी बी.
अरे तू उठून गेले आम्ही करून खाणार.
हा, मी तर हिथंच मारेल पण उठतच नाही मी. हा, आता बघा कसं खाताय मला बघायचं आहे. हा, उठतच नाही मी, मी बी उठत नाही. चावी द्या ती. ओय वा, या नवऱ्याला कानात काय बोला गेले ती का?
काय?
चावी द्या चावी.
चाय मिळत नाही.
कुठे आहे चावी? चावी कुठे आहे सांगा. तुमच्या पाशी आहे का तुमच्या भावापाशी?
भावांनी.
कुठे गेला भाऊ?
कुठं गेला ना, कुठं काय गेला कुलप?
आहा, आता वाटानं कुलप गावायच्या ती ह्या भावा दुकानात आणली नसल्यावर वाटाने कुलप गावते ती का? हं? काय तरी उगा बोलायचं मोटाड. मला कुणाचं सकट पटत नाही, कारण एक किती बी पण मी तो कुलूप लावलं काय केलं माझ्या ईर्ष्येवर तू किती बी काय बी केलं तर तुला तुझ्या मनाजोगं होणार नाही. अगं मी जिवंत आहे तवार तो कुलप लावली ती ना, तू कुलप उघडून तू बी आत जाऊन दाव मला, तू फक्त आतच जाऊन दाव मला. मी बी बघती पाटत थापटते तुझी मी. मला बघायचं आहे आता. कट्ट्या येऊन देत नाही, काय करत नाही. नाही नाही, ह्यांचंच आहे जाणू, सगळं ह्यांचंच आहे. आम्ही काय बाबा बोंबलाय आलोय काय इथं?
ए कालवा करू नको माझ्या माझ्या झोपू देत आहे.
आ झोपली म्हणजे काय रात्रभर काय गटराला गेलता का? का आता जायचं रात्रभर गटराला तुम्हाला?
फिरून आलोय, पोरगी आजारी पडली तर.
पोरगी आजारी पडली, फिरून आला तुम्ही? आ आजारी पडली दवाखान्यात ना किती मिनिटं लागतील?
बरं आता काय बोंबलायची बोंबाई आता वर तोंड कर, भुकन जेव.
आवो भुक तुम्हाला मी जेवण दिलं नाही, तुमचं ताट मी फेकलं, एवढं तर ध्यानात राहू द्या.
म्हणून तर कुलप घातली.
म्हणून कुलप घातली ती बराबर आहे, मी काही नाही, पण तुमचा भाऊ तुम्हाला आता म्हणायला लागलाय, ह्याच्याच अंगात गोम असली वाटतंय मला, ह्याला बायको ऐकणार का? आव तुम्ही एवढं काम करून, एवढं भावासाठी भावजाईसाठी करून तुम्हालाच बोलणार, तरी भाव माझा काय जात तुकडा आहे, माझा भाव का जात नाही?
माझा भाव का
असल्या भावाला करा की निकाल दररोज दिवसात म्हणल्यावनी. आ माझा भाव असा आणि माझा भाव तसा, बराच भाव चांगला आहे मगन, एवढा भाव काम करतोय, भाव माझा काम करतोय, आज दुसरं काय नाही. हा ह्याच्याच अंगात गोम आहे, हेच हे करतोय, असं बोलण्याशिवाय येत नाही. आ तरी बी नवरा म्हणतो माझा भाऊ चांगला, म्हणते ती की कशात नाही बी ओढलं तर ती म्हणणार माणूस मला फुलातनंच ओढलं, असंही माझ्या नवऱ्याचं काय करायचं, काय का करायचं ते भाव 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 बघून घेते, आपल्याला काय घेणं देणं आहे, लोकांच्या मध्ये पडायचं नाही. ही कुलूप निघणं मला महत्वाचं, अशी आपटणार आहे मी, नाही दगडाने तोडणार आहे. हा दगडाने तोडू का? अय होय वा, दगड घालू का एक कुलपावर, का दरवाजा फोडू एक? फोंबा जर घातला तर दरवाजे 10 तुकडं होतील इकडं तिकडंच, मोपाय सकट तुम्हाला गावणार नाही तर. बघा इथं नवरा का झोपलाय बघा, बघा कसा पसरलाय नवरा. आता रात्रभर काय गटराला जायचं आहे काय की? हा दिवसात आता दिवस मावळलाय आणि आता झोपले ते, म्हणजे आता काय गटराला जायचं आहे मला वाटतं. असं माणसानं मुद्दामून करू नये. हा आता तुम्ही कुलूप लावलंय ना, मला उपाशी ठेवचाल, तुम्ही बी उपाशी राहचाल, मला काय त्यात? हां जसं मला तसं तुम्हाला बी, आणि जसं तुम्हाला तसं मला बी. हा काल मी चालत गेली पण गाडी माझ्यापाशी काय नसली, मग आता माझ्यापाशी मी हिथनं उठतच नाही, त्यामुळे मी बी उपाशी मारणार आणि तुम्ही बी उपाशी मारणार. हां मग कोण खाताय मला बघायचं आहे. आता कोणच येतं इथनं, मला काय काम आहे का धंदा आहे का काय, इथंच बसणार आहे मी, आता हलत नाही. मग जरा हे झालं म्हणून जरा गेलती एकीकड, तर आता एवढ्यात कुलपं लावून ह्यांनी हे केले. करा कुलपं लावली तरी तुम्ही माझ्या संग मारणार आहे.
दोनच कुलप आणले रे. ह्या दारातली का बरं कुलप आणली नाही ती? होय ओ, हे दरवाजाचे का कुलप आणली नाही ती? आणायची की वे 10-12 कुलप आणायची. तिकडले एक दरवाजा आहे, त्याला कुलप लावायची. अजून किती कुलप लागतील? अजून 3 कुलपे आणावं लागतील. तर हाय नाही लय तुमचं अवघड आहे बाबा. दीर का म्हणतो अजून हॉलमध्ये राहील, ह्याला बी कुलूप लावायचं आहे. लावा लावा, तुम्ही किती कुलप लावताय, कुलपच लावा. आणि त्याच्या संगत तुम्हाला बी येळ येणार आहे, एवढं ध्यानात ठेवा, कळलं का? मला कुलप लावले की तुम्ही बी, तुम्हाला कशी आत जाऊन देईल मी? आ मी तुम्हाला आत जाऊन देते काय? अय अजून तर नाही, अजून माझ्यासारखंच आहे, एवढं ध्यानात ठेवा. मी गप्पा याचा गैरफायदा कुणी सकट घेऊ नका. मी शांत आहे त्यावरच शांत आहे. एकदा जर टकुरी शिरला तर बघा मग कसं आहे ते. इथं निकाल व्हायला इथं आलंय, इथं आलंय.
हात लावायचा नाही, उठलो तर एका बुक्कीत पाडी.
पाडाबर पाडाबर, उठा की, उठा उठा, या या की. हा पसारताय नुसतं रस्ता काय गटराला जायचं आहे आता.
मला इथे कुलपाला ध्यान राखायचं होतं.
होय कुलपाला राखण आवाज झोपताय खाली, ही करताया गोरताया. आ आणि मला कुलपाला ध्यान ठेवायला लावले जणू जणू. ला ठेवा की मग उघड्या इथं काय माहिती की खुर्ची टाका आणि बसा चौकीदार म्हणून बसा इथे, इथं खुर्ची टाकून. त्याला तर राखण ठेवलंय म्हणते ती, उगा झोपायचा ना मग मला राखण ठेवलंय असं कुठं असतंय काय? आ राखण तर बसा की इथं, इथं रेमाटा देऊन बसा, नाही खुर्ची टाका एखादी 1000-2000 आणून बसा आरामशीर.
ओढ देत ना.
उठतच नाही मी. हा मी उठते काय? उठत नाही मी. हे कुलूप तोडणार मी, बिन तोडता राहते काय? कुलूप तोडणार मी, अशी अशी आपटणार.
टकूर घालून घे टकूर.
तुमच्या या की तुमचं टकुरच घालते यातच या कोचच पडली पाहिजे, रागातच निघलं पाहिजे टकुरीतनं, त्याशिवाय कळणार नाही तुम्हाला. मी आपटणार आहे दगड,
हाड हाड
मी आपटणार आहे, फोडणार
हाड हाड हुलाम
हा हुलाब कुत्र्याला बोलले आणि मला बोल नका हुलाब.
हाड हाड.
तुम्हाला काय वाटतं, मला काही कळत नाही काय?
तकडं कुत्रे पेन खाल्ले तकडे मी हाड म्हणतो.
हा एवढं इथं कसं बसलाय मग तिथं बस जावं जावं खुर्ची टाकून. पुन्मी कुठे गेली? पुन्मी होय, पुन्मी कुठे गेली? का तोंडाची वाचा धरली काय कुठं?
तिला जा म्हणा, तू कुठं जायचं जा. मी बी तर अगं जशी माझ्या वेळ आणली ना तशी मी बी आणणार हो. इथंच बसले, आता उठतच नाही. कशी तू स्वयंपाक करते आणि कशी खाते मलाही बघायचं आहे. हा, एक एका तर स्वयंपाक करून दावावा आणि ह्या दरवाजाच्या आत गिळून दावावा. मी त्याची पाटच थापटते आता.